अलंकापरी पुण्यभूमी पवित्र, तिथे ज्ञान तो ज्ञान राजा सुपात्र. जया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी. देव थोर म्हणावा की गुरु थोर म्हणावा, आदी नमस्कार कुणाशी करावा? मला वाटते सद्गुरु थोर आहे, तयाच्या प्रसादे रघुराज पावे. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यविर्वंचं सर्वधि साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुतं नमामि. काषायवस्त्रं शरणं प्रपद्ये. धृतरंटकमालिका कौपिनोजी शास्त्रमुखत्रिश्यं नित्यं हि वासं श्रीहरे दत्तात्रय शरणं माभुरकारक. नमो गुरुभ्य गुरुपादुकाभ्य, नमो आचार्य सिद्धेश्वर पादुकाभ्य, नमो लक्ष्मीपती पादुकाभ्य. श्री गणेशाय नमो नमः. श्री गणेशाय नमो नमः. श्री गणेशाय नमो नमः.
श्री गणेशाय नमः. जय जयाजी पंकजाक्ष आदिपुरुषा सर्व साक्षा अव्यक्त व्यक्ता सर्व परीक्षा महादक्षा रमावरा. मागील अध्यायी कथन करविले वटसिद्ध नागनाथ जन्म उपरी सिद्ध कळा पाहून कोल्हापुरी पातला. तेथे राहुनी लक्ष्मी आलेत पुजारी करुनी हस्तगत सर्व सामग्री ओवरीत नेऊनिया दाखविली. दाखवनी म्हणे पुजाऱ्यांसी सबळ पडल्या कनकराशी, तरी ह्या सरतील ज्या दिवशी तवरे संतर्पण योजावे योजावे तरी अन्य वर्ण काहीच धरू नये भिन्न. सकळा लागी करुनी पक्वाने पंक्ती ते वाढावे. गावा माझी सकळा कारणे पेटून द्यावा पाकी अग्न. द्विवेळा त्रिवेळा घालून भोजन तुष्ट करावे सकळा ते. शेत सावकार राजा रंक सकळासी आणून ओपावा पाक. अंत्यजादी भूदेवलोक तुष्ट करावे सर्वांसी. ऐसे सांगून पुजाऱ्यांते शीघ्र कामठी आणवित कार्ययोगे अपरिमित सकाम कामी योजिले. उत्तम तिथी नेम करून मांडव मंडप उभारून पाकालागी सज्ज करून सर्व कामी काम चालविले. मग शिष्टाशिष्ट ग्रही धाडून तया दिले आमंत्रण. एरीकडे पाक निर्माण करावया लाविले. आणि ग्रामद्वारी टिळा लावून भोजन दौंडी ग्रामी पिटून सर्व सामग्री सज्ज करून काम चाली चालविले. शैव श्रावक आणि ब्राह्मण भेद चौऱ्याऐंशी देशा समान. देवाग्नी विप्र ऋषी ब्राह्मण पाक भिन्न भिन्न निर्मिती. पंचद्राविड देश मुलतानी मारवाडी गुर्जर हिंदुस्थानी हुसेनी पौंड्र मिळवणी देश जाती मिळाल्या. असो भेदाभेद अन्य जाती षडमार्गानी पाकविती. खाज्या करंजा कचूर मालती शिराबुंदी करिताती. पुरी पोळी क्षिप्रा बहुत चमचमीत भाज्या वरण भात पंचमधु त्यात अपार घृत. इच्छे समान मिरवले. असो पाकाग्नी सिद्ध करून चालते पंक्ती सेविती अन्न. पुन्हा क्षुधा लागल्या परतून येऊनी अन्न सेविती.
प्रथम पाक जात जाती तेथे नसे काही अरुती, किती एक वाढूनी ग्राहसी नेती भोजन करुनी मन माने. कोणी कोरडेची उपटोनी नेती अन्न, नेवनी भरिती आपुले सदन, मग जिकडे तिकडे सिद्ध अन्न सर्व झाले गावात. रावरंक कुटुंबासहित अन्न सेवनी होती तृप्त, मग वन्नी तुका दीपानिमित्त गृहोगृही मिरवला. असो यापरी एक मास ग्रामसेवी सिद्ध अन्नास. यावरी कथा अत्रिसुतास कैसी वर्तली ती ऐका. प्रथम दिनी भिक्षे कारण गावात संचरे अत्रिनंदन, कुचितरूपी विरूपवान भिक्षा मागे गृहोगृही. तव ते घरोघरीचे जन म्हणते गावात प्रयोजन होते तेथे आम्हा जाणे कुटुंबादी भोजना. तरी तू सत्वरगती जाऊनी सारिका आपुली भुक्ती, व्यर्थशीन कासया प्रती वाईट कदन इच्छुनी. उत्तम पक्व अन्न टाकून व्यर्थ का शिनसी दारी दरिद्रवान, कामधेनूचे कासे आनन कांडन कोंडा का भक्षावा. की कल्पतरू बैसल्या ठाई इच्छे समान पदार्थ देई, मग काशी नावे धावूनी पायी मिळवावया भुक्ती ते. परिस असता ग्रहा लागून मग चाकरी कासया करावी हेमा कारण, भाग्ये आतुरता पियुष पान मग वल्ली रसायन का इच्छावे. ते वितु प्रकरण करीसी येथे सोडून सुधार सुधारस नाते, कदन करिता या गावात हिंडतोसी मती मंदा. ये परी असो आम्ही ग्रासी भोजना जातो आम्ही कुटुंबेसी, पाक कर करावा कवने अर्थेसी तुझ लागी ओपावया. ऐसी घरोघरी भाषणे होती दत्तात्रया कारणे, मग मनात म्हणे प्रयोजन जाऊनी पाहू निजदृष्टी. ऐसी योजुनी स्वचित्तांत तेथे पातला तपोनाथ, उभा रावणी पाकशाळेत उभा पाक लक्षात आणि तसे. तव तो महाराज योग कारण देखता ओळखी सिद्धी अन्न थोडे करिता नग समान होय अपार न पचविता. एक पोळी पडताची लागली मग सहस्रही वाढी येली, ऐशा चिन्हे ओळखिली सिद्धी कळा महाराजे. मग तेथीच्या जना लागी पुसत हे प्रयोजन एवढे कोण करीत, एरू म्हणती महासमर्थ वटसिद्ध नागनाथ करीतो की. ऐसे ऐकून अत्रिसुत खून जाणली स्वचित्तांत, की म्या मुलाशी सिद्ध पदार्थ काशी क्षेत्री ओपिले. तरी त्याचे नाव होते यथार्थ वटसिद्ध नागेश नागनाथ, तरी तोची काय आहे ते मोठेपणा मिरवावया. त्यासी वर्षे लोटली वीस तरी झाला असेल स्थूळ देहास, तरुणपणी महंतीस वाढवावया टेकला. टेकला परी मज कारणी गोचर व्हावे ही इच्छा मनी, या गावीचे संधान धरून संतर्पण मांडिले. हे गावीचे भिक्षास्थान भ्रष्ट करावे सिद्धी अन्न, सकळ गावींचा पाक वर्जून केला अर्थ मज करिता. तरी आता असो कैसे आजीचा दिन करू उपवास, ऐसे योजनी स्वचित्तास स्वामी तिथून चालिला. चालिला परी अनेक जण पाचारिती बाळा कारण आपण जावे भोजन करून तू ऐसा का जातोसी. ऐसे म्हणून हाती धरिती पुन्हा पाकशाळे आणीती. परी तो नायके योगपती गावा माझी संचरे. मग कन धान्याची भिक्षा करीत लोक पुसता त्या ते वदत की आमुचा नेम भिक्षा रहित अन्न सेवित नाही जी. ऐसे वदोनी सकळ लोकात शुष्क अन्न मागुनी घेत. काशी क्षेत्री जाऊनी त्वरित भोजनाते सारितसे. ऐसे रीती एक मास लोटून गेला सहज स्थितीस. परी नागनाथ सोचित्तास विचार करिता पै झाला. मने लोटला एक मास स्वामी न दिसे आम्हास. मग बोलावणी ग्रामस्थास पुसता झाला महाराजा. म्हणे गावात कोणी येत अतिथ आहे भिक्षावंत. तव ते म्हणती सिद्धनाथ एक अतिथ येतो की तो इथीचे तुमचे अन्न न सेवी मागतो भिक्षा कदन्न. आम्ही पुसता म्हणतो नेम माझा ऐसा आहे की आम्ही सारितो येथे भोजन म्हणून न मिळे त्या पक्वान यास्तव कोरडे मागून धान्य नेत आहे महाराजा. ऐसे बोलता सकळ ग्रामस्थ त्यासी म्हणे नागनाथ मागू येथील जे गावात करा श्रुत मजलागी. त्यासी काही न टाकून श्रुत करावे मज कारण. मग मी जाऊन ग्लानित वचने भोजन घालीन तयासी. परी आणि एक अर्थ कोरडे अन्न न्या ग्रहात एरू येईल जव भिक्षेते तेची अन्न वाढावे. त्याने हे अन्न घेतल्या पद पदरी मग प्रयोजन आहे सांगा यापरी न घेई मग तुम्ही येऊन झडकरी श्रुत करा मजलागी. ऐसी पाच पन्नासांसी ना ते सांगितले भाविकांसी जे कदाकाळी कार्यासी ढळणार नाही तर निश्चये. ऐसे सांगून सिद्धी अन्न त्या ते दिदले वस्त्री बांधून मग आपुल्या गृही जाऊन वाट पाहते बैसले. तो दत्त श्री दत्तात्रय अत्रिसुत भिक्षेसी आले अकस्मात. तो ते सिद्धी अन्न घेऊन हातात सन्मुख येती घालावया. म्हणती महाराजा आम्ही दिन आमुचे ग्रही कैसे अन्न परी नागनाथ कृपा करून देतो अन्न आम्हासी. तरी त्या भिक्षेत भिक्षा चोज तुम्ही वाढावे धर्म काज. ऐसे बोलतो ते सहज श्रुत कराया दत्ताशी. परमचतुर विचक्षण परीक्षा घेती श्रुत करून. परी तो त्रैदेवांचा अंश हे ऐकून भिक्षे ते आकळेना. मागे पाऊल तत्काळ ठेवून जातो होय अत्रिनंदन. मग ते पा आपुले ग्रहीचे अन्न घेऊन या धावती. म्हणते महाराजा नागनाथाचे अन्न आपणा न वाटे चित्ती प्रसन्न तरी आमुचे कष्टा चित्त देऊन विन्मुख होऊ नका जी. ऐसे सांगून भिक्षा देती तो घेत नाही प्रांजळ चित्ती. मग लगबगे हेर जाते श्रुत करीती नाथासी. नाथासी होता श्रुत मात शीघ्र चपळत्वे येत धावत निकट येता हस्तसंकेते धेर दाविती तयासी. तो हस्तसंकेत खुने अत्रिसुताच्या निकट जाऊन प्रथम करे कर कवळून चरणी माता ठेवीत असे. म्हणे महाराज योगपती माये तू माऊली दयाळ क्षिती तरी डावलूनी पारसा प्रती.
गुप्त कैसा विचरसी. मज करुनिया निरळवान दैन्यवंत बहुत कारणी तेथे सांडूनी निष्ठुरपणी जासी कैसा ओ माये. मज बाळपणी आपले चोज दावून या तपोभोज गेलासी टाकुनी महाराज मागे दृष्टी न करिता. तर मी सखया तुझ वाचून पडलो आहे घोरवणी मार्ग लक्षिता सूक्ष्म नयनी प्राणकंठी उरला असे. जैसा चातक दृष्टी करून वाट पाहे अबुंद सगन की उखली हरिणी लागून वाट पाहे पाडस. वीस संवत्सर गेला काळ परी चिंतामणी दाही तळमळ तै शांत करावया जळ तुझे काही दिसेना. आपा वेगळी आप मासोळी तेवी तव भेटी जीव तळमळी परिमायत्वा हृदय गतकमळी निष्ठुर कैसे साठविले. ऐसे म्हणून आरंबळत नेत्राश्रुनी पाद क्षाळित म्हणे अंतर देऊनी माते गेलासी कैसा महाराजा. ऐसी वदोनी ग्लानित वाणी पूर लोटवी नेत्र जीवनी मग त्रय देव परीक्षा नयनी अंतराते ओळखी. चित्ती म्हणे प्रांजळवंत तापे तापला आहे नाथ मग मस्तका खाली घालून हस्त उठविले महाराजे. प्रेम स्नेह कवळूनी पाणी हृदय कवळीला प्रेमी करुणी वामहस्ते कळूनी मुरणी नेत्र अश्रू पुसितसे. मग धरुणी शीघ्र हस्त नेत स्वामी एकांतात कृपे मौळी ठेवणी हस्त करणी मंत्र ओपिला. देवने सोमुखे आत्मखून केला ब्रह्मपरायण अपरंपार अज्ञानपण मुळाहुनी नाशिले. ऐसी होता ब्रह्मस्थित कोटी तत्काळ गुरुकृपे पडली दृष्टी. जैसे अभ्र वितळता शेवटी सुडा सुडाळ अर्क दिसत असे. तेवी पाहता दत्त स्वरूप मग उचंबळला आनंद खूप आहा म्हणून बाप बाप पदी मौळी अर्पित असे. मग परमप्रिय अत्रिनंदन की घेतला स्नेह करून करे मुख कुरवाळून मागील कथा निवेदी. अविरोत्र नारायण आहे सभा तू मही कारण उर्गी कुशी वीरी वीर्यवान जन्म तुझा होय बा. तरीही ऐसी मूळ कथा मज आतुरली हृदय शुदिता म्हणून बाळा तुझ्या हाता सिद्धिकळा ओपिली. तरी तुझ भेटी द्यावया कारणे चित्त होते माझे मन परी प्रारब्ध योग्य करून आजी घडून आले बा. जे प्रकरण समयोचित लोहचुंबका भेटी होत की समुद्र क्षार ऐक्यवंत नग आवळी होतसे. तेवी बापा तुझ मज भेटी झाली प्रारब्ध योग कांठी ऐसे म्हणून हृदय पुटी नाता लागी धरीतसे. मग उभय प्रतापवंत निगता सांडून ते एकांत ग्रामाबाहेर निघून त्वरित काशी क्षेत्री चालिले. चालिले परी ऐसे रीती ज्ञान मंत्र प्रयोगी विभूती नाथभाळी चर्चुनी निगुती गमन दोघे करिताती. मग पवन वेगाचे गमन थकिता वाट वाटे ऐसे गमती उभयंता लवता नेत्रपाती पाता काशी क्षेत्री पातले. ते ते काहीसे टेकुनी क्षण स्थारीला आपला नित्य नेम. मग बद्रिकेदार चित्ती धरून गमन करीती त्यामागे. भाळी प्रयोग दिव्य विभूती या अनुरूपाची महाशक्ती क्षणे बद्रिकाश्रमाप्रती जाऊन या पोहोचले. संचार करती शिवालयात प्रत्यक्ष झाला उमाकांत. मग प्रेम आवडी उभवणी पर्वत एकमेका भेटती. या परित उमाकांत श्री दत्ता ते विचारित दुसरा कोण आहे भृत्य मिळविला सेवेसी. ऐसे बोलता अनुसुया सुत म्हणे महाराजा नामया नागनाथ अविरोत्र प्रतापवंत नारायण अवतार. ऐसे बोलता उमारमण दत्तासी म्हणे ऐक वचन. या ते सद्विद्या अभ्यासून नाथपंथी मिळवावा की. मग अवश्य म्हणून अत्रिसुत राहता झाला षण्मास तेथ. सांगून सकळ अस्त्र विद्येप्रत चौदा कळा चौसष्टी. उपरी नागपत्री अश्वत्थी नेऊन केले सकल सिद्धार्थ साधन. उपरी बद्रिकाश्रमी जाऊन तपा लागी बैसविले. नाथ दीक्षा तत्काळ देऊनी उन्मनी मुद्रा लेवई काननी. शिंगी शैली सिद्ध करुनी नाथा लागी ओपिली. असो ऐशा दीक्षा रूपे द्वादश वर्ष केले तप. मग स्व स्वर्गदेव मिळवणी अमुप वरा लांगी दिदले. मावंदे करुणी दिदीप्यमान तुष्ट करुणी स्वर्गीचे जन बोळविले स्थानोस्थान नाथावर देऊनिया. यावरी पुढे तो अत्रिसुत नागनाथा बोळवित म्हणे बारे महीचे तीर्थ सांगू पांग करी का. तीर्थे अतिमळीन तयांचा मळ सांडिती संतजन तस्मत बारे तीर्थाटन संत मेळी करी का. मग अवश्य म्हणून नाथ प्रेमळ वंदुनी श्री गुरुचे पद कमळ तीर्थे कराया होता वेळ महिवरी संचरला. अत्रिसुत गेला गिरनार पर्वती एरीकडे नागनाथ जती तीर्थे करीत नाना क्षिती क्षिती बालेघाटी पातला. ते ते राहून शुद्ध कानन वस्तीसी राहीला मनोधर्म परितो प्रतापी तपी सघन गावोगावी समजला. मग अपार लोक येती दर्शना दिवसानुदिवस वाढे महिमा. मग भक्ती पुरस्कारांची बा वाढली महिमा तुम्ही येथेची वस्ती करावी. मग अपार धर्म करून वस्तीसी राहिले अपार जन. वडवाळ ऐसे ग्राम नाम नागनाथे ठेविले. या परी कोणी एके दिवशी मच्छिंद्र आला त्या ठायासी सहज राहता झाला वडवाळासी नाथकीर्ती ऐकेली. म्हणून मच्छिंद्र दर्शना जात तो मठद्वारी येऊनी त्वरित सदृढ चालता द्वारा आत स्वशिष्यांनी हटकेले. म्हणती नाथ बोवा ऐका वचन पुढे नका करू गमन. श्री नागनाथा नाथा ते सांगून तुम्हा नेऊ दर्शना. त्याच्या परवानगी वाचून होत नाही कोणाचे गमन, तस्मात थांबावे एक क्षण, आम्ही विचारून येतो की. ऐसे मच्छिंद्रे ऐकता वचन, कोपानळी चढले मन. चित्ती म्हणे हा संत जन कैसा रावत दिसतसे. देवद्वार मा साधुद्वार मुक्त असावे निरंतर, तरी कपटपणीचा संत व्यवहार संग्रहाते न ठेवीती. तरी येथे आहे बंड, जग भोंदावयांचे केले प्रचंड, तरी शिक्षा आता उदंड ना दाखवावी या नरा. ऐसे क्रोधे चित्ती आणून त्या शिष्यांसी करे ताडन, ताडन करिता बहुत जन सप्तशत शिष्य धावले. ते पाहुण्या मच्छिंद्रनाथ स्पर्श कळा त्वरे प्रेरित, तेने झाले मही व्यक्त सातशे शिष्य सकळीक. मही व्यक्त सकळ होता नाथ मुखवटा ताडन करिता तव ते आरंभती आक्रोशवंत. एक आरडा उठला तो एरीकडे मठात सदा ध्यानी भरुनी नागनाथ. कोल्हाळ आरडा ऐकून प्रांजळवंत देहावरी पातला. ध्यान भंगिले कोल्हाळे करून तेने कोपानळी पेटले मन. मग उपरीवरी शीघ्र जाऊन निजदृष्टी पाहतसे. ते सातशे शिष्य मयी व्यक्त झाले ते चलनवलन रहित, एकटा तया गणी नाथ मुखावरी भेदितसे. ऐसे नागनाथे पाहून अत्यंत कोपला कोपानळाने, म्हणे हा नाथ दीक्षेसी येतो दिसून. परिभ्रष्ट बुद्धी आहे की शांती क्षमा दया पूर्ण, पाळीजे साधूचे हेची लक्षण. स्वप्ना माझी तीव्रपण ठेवू नये निजवृत्ती, तरी हा या ते नाही योग्य नाथ. नाथ पंथा लाविला डाग, कोणता साधू होता मांग उपदेशिले ऐशासी. तरी याते शिक्षा करून दीक्षा घ्यावी हिरून, ऐसे कोपेची जल्पून धुनी भस्म कवळीले. प्रथम गरुड बंधन विद्या जल्पून स्वर्गी गरुडाचे केले बंधन. सकळ नुरे चलन वलन स्वर्गी व्यक्त केला असे. मग विभक्तास्त्र जल्पून शिष्य केले मुक्त केले मही कारण, मुक्त होताची सकळ जन नाथपृष्ठी दडाले. ते पाहुण्या मच्छिंद्रनाथ म्हणे चूर्ण करावे हे समस्त. मग जल्पुनी अस्त्र पर्वत महानग निर्मिला, तो पर्वत विशाळपणी येता झाला पंथ गगनी. ते नाते पाहुनी नयनी शक शक्रवज्र जल्पिले. मग तो शीघ्र पाकशासन अंतराळी वज्र देत सोडून तेने पर्वत झाला चूर्ण. मच्छिंद्रनाथ पाहुनी कोपला. मग जल्पुनी माता कर्षण शक्र पाडीला मही कारण. वज्रकाळी विद्या जल्पुन वज्रा लागी निवटिले. ते पाहुण्या नागनाथ मनी क्षोभला अति अद्भुत. मग वात प्रेरक विद्या त्वरित मेघास्त्रावरी टाकेली. ते निशक्र सावध होऊन पळू लागला भय करून. म्हणे हे प्रतापी गहन दोघे जण आपले काम नसे ते. ऐसे म्हणून भयस्थित शक्र स्थाना पळून जात. एरीकडे मच्छिंद्रनाथ काय करिता पै झाला. मग वासव शक्ती अति दारुण जल्पनी मंत्र प्रयोगाने सिद्ध करून दैदिप्यमान नागेश भाग भागा पाठविली.
परिती शक्ती महादारुण सहस्रमित्र तेजे करून प्रलय काळींचा जैसा अग्न शब्द करीत येतसे. शब्द करिता कडकडाट खचुनी पडती गिरी कपाट धरा कापे जळजळाट द्विभाग हो पाहतसे. श्वापदे पळती रानो रान दिग्गजान मिळे कोठे ठिकाण पाताळ भुवनी शेष दचकून मूर्धनी ते सरसावी. एकची झाला हल्ल कल्लोळ महिचे जीव चराचर सकळ घाबरून झाला हडवळ क्षमे क्षमेत स्थळ पाहती. ऐसा पाहुनी महा आकांत काय करे नागनाथ सकळ दैवते बंधन विद्येत जलपता झाला महाराजा. तेने दैवताचे बंधन समस्त मगन धावती स्फुरल्या विद्येत ऐसी केली गती कुंठित सकळ अस्त्र शस्त्रांची. मग हेमाद्री पर्वत दारुण अस्त्र योजिले महादारुण हेमाद्री अस्त्र पाहून नाथे वासवी शक्ती टाकेली. ते पाहुण्या मच्छिंद्रनाथ चक्रवज्रा लागी स्तवित वरी बंधन झाले सकळ दैवत अस्त्रविद्या फळेना. मग नाना अस्त्रांचे प्रयोगे युक्ती जपे परी ते सकळ व्यर्थ जाती. मग निशक्त मच्छिंद्र होऊन जगती स्तब्ध दृष्टी पाहत असे. तो एकडे नागनाथ नाना आश्रय जल्पोनी त्वरित पर्वता समान तक्षक तेथे अस्त्रविद्येसी धावले. मग मच्छिंद्रा ते दंशु पा धावती शतानुशत नाही गगती. ते पाहुणी मच्छिंद्र जती गरुडास्त्र तेव्हा जपतसे. परी नागनाथे पूर्व प्रकरणी केले होते गरुड बंधन तेथे मच्छिंद्राचा योग पूर्ण व्यर्थ झाला गरुडास्त्री. मग ते सर्प उन्मत येऊन डंखिती नाठाई नाथ तेने मच्छिंद्र हडबडीत प्राण सोडू पाहतसे. मग अंतकाळीचा समय जाणून चित्तबुद्धी अंतकरण काया वाचा तन मन गुरुचे चरण स्तवितसे. स्तवितसे परी कैशा रीती ऊर्ध्व शब्द उद्भत्त गती. म्हणे महाराजा कृपामूर्ती अत्रिसुता धावरे. मी बाळकल्लरी वाळ जाण वेष्टलो असे सर्पबंधने तरी माये तुझ वाचून कोण सोडविल मज आता. हे त्रयदेव अवतार खाणी मज पारसांची तू हरिणी व्याघ्र बैसला मम प्राणहरणी ये धावणी लगबगे. परमसंकटी पडलो येते कैसी निद्रा लागली तू ते सर्व साक्षी असून जगाते नेत्र झाकेले मज विषयी. दत्त दत्त ऐसे म्हणून शब्द फोडला अट्टहासे करून नेत्र झाले श्वेतवर्ण मुखी हुंदका येतसे. परी दत्ता दत्तात्रय नामे करून बा बाय अट्टहासे वचन ते नागनाथे शब्द ऐकून संशकित होतसे. चित्ते म्हणे मम गुरूंचे स्मरण हा करी तो किमर्थ वाचे.
तरी हा कोणाचा शिष्य याचे नाव विचारू जाऊनी. मग निकट येऊनी वटसिद्धनाथ पुसत झाला स्नेहभरित, म्हणे कोण तुम्ही हो दीक्षावंत, गुरु कोण तुमचा? एरू म्हणे आदेशनाथा नाम मच्छिंद्र तत्वता, प्रसन्न करुणी अत्रिसुता अनुग्रह घेतला. तर यासी नाथपंथ मूळ मी प्रथम भागी दत्ताचे बाळ, मज मागे जालेंद्र सबळ दत्तानुग्रहित मिरवला. तया मागे भर्तरीनाथ दत्त शिष्य झाला जगविख्यात, जोवर यावनी तोपर्यंत चिरंजीव मिळ मिरवला. तया मागे रेवणनाथ दत्तानुग्रहित प्रतापवंत, जेणे जिंकुनी देव समस्त विप्रबाळे उठविली. तरी महाराजा नाथ पंथात मी दत्तात्रयाचा ज्येष्ठ सुत. ऐसे ऐकूनी वटी सिद्धनाथ मना माझी कळवळला. मग सुपर्णाचे सोडून बंड बंधन गरुडास्त्र जपे वाचे कारण, ऐसे होता तत्काळ सुपर्ण महिवरी उतरले. उतरवणी नागकुळ समस्त होऊन या भयभीत, तत्काळ विष शोषून त्वरित अदृश्य ते पावले. असो नागकुळ विष शोषून अदृश्य झाली या भये करून, गरुडही उभयंता नमुन स्वर्गाप्रती तो गेला. एरीकडे नागनाथ मच्छिंद्रचरणी माथा ठेवित, म्हणे ताता समान वडील भ्रात गुरु माझा तू होसी. मग नेऊन या स्वस्थानासी बैसविला आपणापाशी, गौरवूनी उदार मानसी एक मास ठेविला. यावरी मच्छिंद्र एके दिवशी बोलत झाला नागनाथासी, तुवा बंधन द्वारापाशी ठेविले काय म्हणून या. भाविक भाविक येती दर्शनाते तव शिष्य येवो न देती त्याते, तुझ मज कळी याची निमित्ते झाली असे महाराजा. यावरी बोले नागनाथ मी असतो सदा ध्यानस्थ, जन हे येऊनी अप्रिमित ध्यान माझे भंगिती, म्हणून द्वारे ठेवितो रक्षण. उपरी बोले मच्छिंद्रनंदन नाथा हे नव्हे चांगुलपण भूषणिक आपणासी, कोण जन ते हीन दीन भावया येती पवित्र पावन, तरी ते द्वार अटक पाहून विन्मुख मागे जाताती. तरी मुक्त द्वार आता इथून ठेवी जगाचे अकिंचनपण, हरोनिया मनोधर्म रूढ मार्गा वाढवी. ऐसे सांगूनी नागनाथासी मच्छिंद्र जाती तीर्थासी, एरीकडे वरवाळ गावासी काय करी नाथ तो. मुक्त द्वार अगार टाकून मग दर्शना येती अपार्जन, नाना जगाचे अकिंचनपण फिटोनी मागे जाताती. ऐसे असता कोणे एके दिवशी चांगुना सत्य संत शिष्य होता त्यासी, त्याची स्त्री पुण्यराशी मृत्यू पावली मठात. ते पाहुणी वटसिद्धनाथ उठविती तयाचे कांते ते, तेने बोबाट वडवाळ्यात घरोघरी संचरला. मग जयांचे घरी होत मूर्त आणून टाकीती मठा प्रेत, उठवणी नागनाथ सदना धाडी तयाच्या.
ऐसे होता बहुत दिवस संकट पडले यमधर्मास. मग तो जाऊन सत्यलोकास विधी लागी निवेदी. मग तो मूर्तिमंत चतुरानन वडवाणात शीघ्र येऊन श्रीनाथाचा स्तव करून राहाविले त्या कर्मा. या परी सहा शिष्य होत्या ते सिद्धकळा लादली नवाते ते जगामाजी प्रसिद्धवंत सिद्धनामी मिरवले. चांगुल सिद्ध, धर्मसिद्ध, देवसिद्ध, भूमसिद्ध, देवनसिद्ध, भूमनसिद्ध, कोकिळ सुंदर चक्षु तो. ऐशा नव सिद्धा माजरी विद्या ओपिली कवितो साबरी देव जिंकुनी सत्वरी विद्यावरू मिरवले. बावन वीरांचे करुणी बंधन केल्या साबरी विद्या स्वाधीन. ते साबरी विद्या कवित्व रत्न नवसिद्धात मिरवती. एक कोटी एक लक्ष नागनाथांची विद्या प्रत्यक्ष परोपकारी सौम्यदक्ष पीडाकारक नवती. धावरे खांडुक उसन टीके किरळ ऐरा नैम वृश्चिक सर्प विषहरण ऐसी विद्या परोपकारी. अस्वैसी विद्या साबरी कवित नवानी प्रगट केली जगात. यापरी दिवस लोटले बहुत कथा वर्तली विप्राची. समाधी योग सरला शेवट तै उद्धारिला बहिरवंट आणि रामाजी भक्त सुबट हेमकारक उद्धरिला. तरी त्या कथा पूर्ण भागात वदलो भक्ती कथा मृत ग्रंथात. या उपरी चरपटीनाथ श्रवण करावे श्रोते हो. धोंडीसुत नरहरिवंशी मालुतो संत कृपेसी अवधान विद्ये सावकाशी. श्रोते तुम्ही अवधारा. स्वस्ति श्री भक्ती कथासार समत्त गोरक्ष काव्य किमेगार सदा प्रसिद्ध भाविचित्र सप्तत्रिशतमध्याय गोरा श्रीकृष्णार्पणमस्तु.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वर्णे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वर्णे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर बंदना सरळ सोंड वक्र तुंद्रेत्नी नयना दास रामाचा.